नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावर जी काही फार्मर रजिस्ट्री आहे ते ॲग्रीस्टॅकचा प्रकल्प जे आहे ते सुरू आहे आणि या प्रकल्पाला सरकारच्या जे आहे शेतकऱ्याकडून फार मोठ्या प्रमाणावर प्रतिसादसुद्धा जे आहे ते पाहायला आपल्याला मिळत आहे. तर गेल्या दोन दिवसामध्ये जे शेतकऱ्यांनी जे काही रजिस्ट्रेशन केलेले आहेत फार्मर I डीसाठी, तर त्यांना जे आहे ते आता अप्रुव्हलचे मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारणा केली जात आहे की आता यापुढे काय करायचं, कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो एक विनंती आहे, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण जे काही हा जे काही टॉपिक आहे ॲग्रीस्टॅक farmer I D या संदर्भात येणाऱ्या जे काही अडचणी आहे यावरती आपण मित्रांनो तुम्ही सुद्धा जर दोन दिवसा अगोदर किंवा एक दोन दिवसात नोंदणी केली असेल फार्मर I डीसाठी तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचा टेक्स्ट मेसेज जे आहे ते रजिस्टर नंबरवरती आला असेल.
शेतकरी व्हिडिओ घेऊन.
तर काय आहे या मेसेजमध्ये सांगण्यात आलेलं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आधी समजून घेऊया. We are delighted to inform your that farmer enrolment application has been successfully approve your new farmer I D. तर त्यांना या ठिकाणी सांगताना आनंद होत आहे, म्हणते की तुम्ही जे काही अर्ज केला होता फार्मर I डीसाठी तो आता मंजूर करण्यात आलेला आहे आणि तुम्हाला अकरा अंकी farmer I D मिळालेला आहे. तर इथे जे काही अकरा अंकी तुम्हाला न्यू farmer I D आहे ते मिळालेला आहे. हा नंबर जे आहे ते अकरा अंकी तुम्हाला से सेव्ह करून ठेवायचा आहे. तसेच खाली काय माहिती दिलेली आहे, to manage your account and access farmer registry web portal, जे मॅनेज करण्यासाठी please click on below link. खाली एक लिंक देण्यात आली आहे, या लिंकवरती क्लिक करून युजर नेम तुमचा मोबाईल नंबर असणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे आणि या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही मॅनेज आहे ते लॉग इन करू शकता. तसेच फर्दर असिस्टंट अकाउंट मॅनेज करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. आता खाली दिलेल्या लिंकवरती जर आपण क्लिक केलं तर इथे जी काही लिंक आहे ती ओपन होत नाही सध्या तरी. तुमची लिंक ओपन होते का, तुम्हाला जी मेसेजमध्ये आलेली आहे ती तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता माझ्या केसमध्ये दोन्ही लिंक जे आहे ते मी क्लिक करून ओपन करून पाहिलेले आहे. तर आता मित्रांनो लिंक ओपन करून हे जर लिंक समजा पुढे चालू झाली तर तुम्हाला आधार नंबरच्या माध्यमातून किंवा मोबाईल नंबरच्या माध्यमातून लॉग इन करून एक कार्ड डाउनलोड करण्याचा ऑप्शन अवेलेबल करून दिल्या जाऊ शकते. परंतु मित्रांनो सध्या तरी हे जे काही ऑप्शन आहे ते डाउनलोड करण्याचं अवेलेबल करण्यात आलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची अपडेट होते. आता महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे ते अप्रूव्ह होण्यास सुरुवात झाली की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला जी काही लिंक आलेली आहे ती सुद्धा तुम्ही ट्राय करून पहा ओपन होते की नाही आणि मला सुद्धा सांगा. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती farmer I D संदर्भात. तर जे कोणी आपले शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. तसेच या संदर्भात काही डाउनलोड करण्याचा ऑप्शन आला तर नक्कीच आपण व्हिडिओ घेऊया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.